आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत करते तर चॅनलचं नाव आहे माधुरीची लाईफ तर आज आमचा पुन्हा एकदा फॅमिली टूर निघाला तो पण आहे डॅमला तर बघा कशी झाली आहे सर्वांची तयारी त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर स्किप न करता जाऊन चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहायला विसरू नका शिवरा हे बघा आमच्या आईची तयारी नंदी परी ताई ये, ये दादा तर अशा प्रकारे आमची झालेली आहे शेटी बसण्याची बरी हे बघू शकता आम्ही सर्व व्यवस्थित बसलो ॲटो मध्ये आणि आम्ही ॲटोच केला होता कारण की आम्ही सर्व फॅमिली होतो तर ॲटो मध्ये बसले आणि इथं नन्नी आणि डुबाचं डिस्कशन चालू होतं की कॉगल कुठे आहे तर नंदीने आतमध्येच गगल ठेवले तर डुबाला आणि दादाला बाय करून आम्ही निघालो होतो शिबरा डॅमला तर चला आमची सर्व तयारी चाली आणि आम्ही चाललो तर हे बघू शकता निसर्गमय वातावरण होतं आणि असं वाटत होतं की खूप सारा पाऊस येणार आहे तर मी तिथे एक व्हिडिओ कॅप्चर केला बघा किती छान दिसत आहे व्हिडिओ आणि मी ॲटोच्या मागच्या साईडला बसल्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने व्हिडिओ शूट केलेला दिसत असणार तर गाडी येत आहे आमच्या मागून तर असं मस्त वाटत होतं वातावरण एकदम ढगाळ ढगाळ होतं आणि एकदम नॅचरल तर खूप छान वाटत होत तर फायनली आम्ही शिंबोराला पोचलो होतो तिथून शिंबोरा जास्त नाही दोन किलोमीटर असणार तर हे बघा शिमोराला जातानाचा रोड एवढा मस्त होता आणि एवढा सायलेंट तरी पण खूप पब्लिक होती पण आम्ही गेलो तेव्हा खूप सायलेंट होता कारण की आम्हाला दुपारचे दोन वाजले होते त्यामुळे अगोदरच सगळे जाणारे होते ते गेलेले होते तर बघू शकता एवढं सुंदर वातावर वातावरण होतं की एकदम मस्त आम्ही जोजबोरामध्ये एंटर झालेलं हे बघा

खूप मोठा असा नळदमयंती सागर आहे तुम्ही बघू शकता या धरणाला तेरा दरवाजे आहे ऐकून तर आम्ही गेलो तेव्हा या धरणाचे नऊ दरवाजे खुले होते आणि बघाय इकडल्या साईडचे दोन होते आणि तिकडल्या साईडचे दोन बंद होते असे चार दरवाजे बंद होते आणि नऊ दरवाजे खुले होते एकूण या धरणाला तेरा दरवाजे आहे तुम्ही बघू शकता एकदम स्थिरपणे असं पाणी चाललेलं आहे पुलाच्या खालून तर खूप सारे लोक पावसाळ्यामध्ये जे अमरावती जिल्ह्यामधले असणार ते खूप सारे लोक इथे व्हिजिट देतात आणि आपला पावसाळ्यातले काही क्षण इथे कॅप्चर करून घेतात तर असाच आमचा पण एक टूर निघाला होता आणि आम्ही पण आलो होतो तर आम्हाला खूप म्हणजे खूप भारी वाटत होतं तर त्या अगोदर आम्ही म्हटलं की बा वरच्या साईडला धरणाची लेवल बघून घ्यावा आणि खाली मस्त एन्जॉय करून घेऊ म्हणजे काही सगळ्यांना मस्ती वगैरे करायला मिळणार आहे ताइची ताइची ना तर इकडे ताईचे एक्सप्रेशन ताईंना खूप खुशी होत होती कारण की ताई फर्स्ट टाईम आल्या होत्या शिंबोरा डॅम बघायला तर त्यांना खूप चांगलं वाटत होतं बघून आणि आम्हाला तर खूप म्हणजे खूपच एन्जॉय झाला आमचा सर्वांचं तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आम्ही काय काय एन्जॉय केलं आणि किती मजा मस्ती केली तर चला तर आपण सर्वात अगोदर वरच्या साईडला जाऊन बघूया मग खालच्या साईडला येऊन एन्जॉय करूया तर आता आम्ही वरच्या साईडला चाललेलो आहे तर इकडल्या साईडला मस्तपैकी बुट्ट्याचे आणि पोंगे वगैरे असतात ना स्नॅकमध्ये त्याचे दुकान वगैरे आमच्या बाहेर चांगलं वाटत आहे मी पाय ऐकू इथं काय बघा आम्ही बसलो शेंबर चालू आहे आम्ही वर धरणाची लेवल पाहायला किती धरण भरलेला आहे बघू एखादू धरात आहे पिऊला मी किती हे बघा माझी फॅमिली आम्ही फॅमिली ट्रिपला आलोलो वन डे फॅमिली ट्रिप आणि वरून मस्त रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे तर तुम्ही इथे बघू शकता नन्नी आणि मी मस्त पळत पडत आम्ही पाहा म्हणजे वरच्या साईडला जात होतो <tutus> तर मला खूप दम भरून आला तर नन्नीला म्हटलं तू जा मी इथे मागून आरामशी आरामशी तर मी चालली होती आरामशी आरामशी आणि नन्नी पडत पडत वर पोचली पण होती आणि इकडे येत होते आमच्या ताई ताई पण खूप खालीच होत्या आणि त्या पडत पडत वर आल्या तर तुम्ही बघू शकता ताई पण पडत पडत वर येत होते आणि त्याच मागे आमचे विनू आणि दादा होते तर ते बघू शकता विनू तुम्हाला दिसत असणार विनू पण आता पळत पडत येण्यास सुरुवात केलेली आहे হোটেল বিনা বিনা इथे समुद्र आणि आमची चालू इथं फोटोशूट आणि सर्वांचा झालेला आहे फोटोशूट तर चला खाली, चला कि कि आता किती गर्दी आहे कारण की आज नऊ दरवाजे फुटलेले आता आमची फोंगा पार्टी झालेली आहे आणि आम्ही चाललो धरणाकडे तू कुठं चालला शिवला मस्त पाण्याचा खवरा चालू छत्री घेऊ आटो समोरच घेऊन जा म्हणा कारण की वातावरण बिघडत ढगायला पाणी तुम्ही नऊ दरवाजे फुललेले हे न बघू शकता माझी फॅमिली मस्त इथ पैकी बसलेली आहे आणि बघत आहे आम्ही व्यूज

भेटणार आहे आणि मी पण खाणार आहे अर्धा कट करून मला देणार की नाही बघू शकता शिमोरामध्ये खूप सारी गर्दी आहे आणि आमचं चालू आहे इथं बुट्टा खाणं आम्ही दोन बुट्टे घेणार आहोत आणि ऑटो मध्ये जाऊन खाणार आहोत